नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सरोदे आपले GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आपण ऊसाचे उत्पादन घेत असताना ऊस उत्पादन वाढीसाठी आपण वेगवेगळ्या उपाययोजना करतो. त्याच्यामध्ये ऊसाचे पाचट किंवा पाला काढला तर आपल्या उत्पादनामध्ये काय फायदे होतात आणि ऊसाचे पाचट काढण्यासाठी किंवा पाला काढत असताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करू. ऊसाचे पाचट काढत असताना आपण वाळलेला पाला काढत असतो, त्यामुळे वाळलेला पाला काढल्यामुळे आपल्या ऊसामध्ये हवा खेळती राहून त्या ठिकाणी ऊसाची जाडी वाढण्यास मदत होते. त्याबरोबरच ऊसाचे पाचट काढत असताना आपण मरके कोंब त्या ठिकाणी काढून नष्ट करतो आणि जे काही जाड कोंब असतात ते कोंब ठेवून त्या ठिकाणी आपल्या दर हेक्टरी जी काही ऊसाची संख्या आहे ती योग्य प्रमाणात राखून त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या जाडीचे चांगले वजन असणारे ऊस तयार होऊन त्या ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. त्याबरोबरच ऊसाच्या बुडामधील पाचट काढल्यामुळे त्या ठिकाणी हवा खेळती राहते आणि ऊसाची जाडी वाढण्यास त्या ठिकाणी मदत होते. त्याबरोबरच ऊस पिकावर जो काही मिलीबग, पायरीला या किडींचा प्रादुर्भाव होतो त्या किडींचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपण पाचट काढल्यामुळे नियंत्रणामध्ये राहतो आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते. त्याबरोबरच ऊसाचे पाचट काढलेले जे काही पाला असतो तो पाला आपण त्या ठिकाणी आच्छादन म्हणून जर वापरला तर त्या ठिकाणी जमिनीतील सेंद्रिय कर्ब चांगल्या पद्धतीने राखण्यासाठी, सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला त्याची मदत होते. त्याबरोबरच त्या सेंद्रिय पाल्यापासून सेंद्रिय पद्धतीने आपण आच्छादन केल्यामुळे त्या ठिकाणी तण नियंत्रणासाठी महत्त्वाचे त्या ठिकाणी फायदा होतो आणि तण नियंत्रण होऊन त्या ठिकाणी आपल्याला तण नियंत्रणासाठी जो काही खर्च करावा लागतो त्या खर्चामध्ये आपली बचत होते. त्याबरोबरच ऊसाचा पाला आपण जमिनीवर आच्छादन केल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला उन्हाळ्यामध्ये जे काही उन्हामुळे पाण्याचे बाष्पीभवन होऊन त्या ठिकाणी पाण्याचं आपल्या जमिनीतील ओलावा कमी होतो, तो ओलावा टिकवून ठेवण्यासाठी त्या ठिकाणी त्या आच्छादनाचा फायदा होतो. त्याबरोबरच जमिनीचे तापमान हे नियंत्रित ठेवण्यास त्या ठिकाणी मदत, एकंदरीत आपल्या जमिनीतील सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी, त्याबरोबरच आपल्या ऊस पिकामध्ये हवा खेळती राहण्यासाठी, त्याबरोबरच ऊस पिकावर येणाऱ्या जे मिलीबग आहे, पायरीला या किडींचे नियंत्रण करण्यासाठी अशा सर्वसाधारणपणे सर्वच गोष्टीमध्ये आपण जर ऊसाचा पाला किंवा पाचट जर काढले तर त्या ठिकाणी फायदा होतो आणि आपल्या उत्पादन खर्चामध्ये बचत होताना दिसते. त्यानंतर ऊसाचे पाचट काढत असताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. ऊसाचे पाचट काढत असताना शक्यतो वाळलेला पालाच काढावा. जर आपण हिरवा पाला काढला तर त्या ठिकाणी झाडावर एका चांगल्या वाढणाऱ्या ऊसाच्या एका झाडावर त्या ऊसाला 10 ते 12 पानं असणे आवश्यक आहे. 10 ते 12 पानं असतील तर त्या ठिकाणी त्या प्रकाश संश्लेषणाची क्रिया व्यवस्थित होऊन त्या ठिकाणी अन्न निर्मिती होईल आणि त्या ऊसाची वाढ चांगली होऊ शकते. जर आपण त्या ठिकाणी हिरवा पाला जास्त काढला तर त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावून त्या ठिकाणी आपल्या ऊसाची वाढ होणार नाही आणि आपल्याला आवश्यक त्या पद्धतीने ऊसाची जाडी वाढणार नाही आणि ऊसाचे वजन मिळणार नाही. म्हणून शक्यतो पाला काढत असताना ऊसाचा वाळलेलाच पाला काढावा.